शालेय विद्यार्थ्यांची रोडवर दबंग फाईट. शेवगाव येथील मिरी रोड जवळील लगतच्या न्यू आर्ट्स कॉलेज जवळच्या परिसरात काही अज्ञात विद्यार्थ्यांची दोन गटांमध्ये तुफान मारहाण केली. या दोन गटाने एकमेकावर दगड व विटाने मारहाण केली. याकडे सध्या कोणी लक्ष दिलेले नाही. यामुळे वाहतूक काही वेळ ठप्प झाली. या रोडला रोड रोमिओंचा सुळसुळाट आहे. याचा त्रास विद्यार्थ्यांना व नागरिकांना होत आहे. याकडे पोलीस प्रशासनाने लक्ष घालावे अशी नागरिकांची मागणी आहे. नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. आपला जिल्हा संपादक राम साळुंके.